शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत आणि आम्ही उलवेलकर मित्रमंडळ यांच्या आम्ही उलवेलकर महिला मंडळ, महेश स्पोर्ट्स क्लब शेलघर यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा उलवेमध्ये उलवेतील सर्वात मोठे नेत्रदीपक नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार आहे. त्या अनुषंगाने गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता सद्गुरू स्वीट चौक, सेक्टर सतरा ते जनार्दन घरत क्रीडांगण, प्लॉट नंबर सदुसष्ट, सेक्टर सतरा, उलवे येथे महाआगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे या सोहळ्याची दखल मुंबईच्या मंडळाने देखील घेतली आहे. रायगड जिल्ह्यामधून फक्त उलवेच्या कुलस्वामिनी आणि आम्ही उलवेलकर मित्रमंडळ यांची दखल घेतली गेली, त्यामुळे मानाचा तुरा रोवला गेला आहे. यंदाचे नवरात्रचे हे सातवे वर्ष असून या नवरात्र उत्सव दरम्यान रील व्हिडिओ स्पर्धा, गरबा डान्स स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा आदी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भाविक भक्तांनी नवरात्रीतील सर्व उपक्रमांमध्ये सहभागी व्हावे तसेच देवीचे दर्शन घ्यावे असे आवाहन आम्ही उलवेकर मित्रमंडळाचे संस्थापक सचिन राजे एरुणकर यांनी यावेळी केले.